म्हातारपण म्हणजे वय वाढणे नाही, तर म्हातारपण म्हणजे वाढ खुंटणे. म्हातारपण म्हणजे वय वाढणे नाही, तर म्हातारपण म्हणजे वाढ खुंटणे. ज्याची वाढ खुंटते तो कोणत्याही वयाचा असो, म्हातारा होतो. वाहते पाणी वाहत असते तोवर ओढा, नाला, नदी वगैरे असते. वाहणे थांबले की डबके किंवा तलाव बनतो. म्हातारपणही असंच असतं. जेव्हा कर्म थांबतं, केलेल्या कामाचं फक्त पेन्शन खाणे होतं, तेव्हा म्हातारपण येतं. शरीराचे जरा, व्याधी, मृत्यू आपल्याला थांबवता येणार नाहीत, पण म्हातारपण वृत्तीतून काढून टाकता येईलच की. जेव्हा आपलं शिक्षण थांबतं, जेव्हा आपलं शिकणं थांबतं, तेव्हा आपण म्हातारे होतो. शिक्षण त्याचं चालू असतं ज्याचं कुतूहल जागृत असतं. कुतूहल त्याचं जागृत असतं ज्याला प्रश्न पडतात, ज्याच्यात लहानपण शिल्लक असतं. आणि लहानपण शिल्लक ठेवायचा एक साधा मंत्र आहे, Making mistakes, being mischievous. चुका करणे, खोडकर असणे. जो शिकू इच्छितो त्याच्याच चुका होतात आणि जो खट्याळ असतो तो कायम लहान असतो. <laughs> मी आणि मधुलिका वर्मा M S F D A तर्फे कराडच्या फार्मसी कॉलेजला कार्यशाळा घ्यायला गेलो होतो. तिथे ह्याच मंत्राचा प्रयोग आम्ही केला. मी त्यांना कागदी विमाने बनवायला सांगितली होती, ती त्यांनी बनवली आणि स्वतःच्या नावाच्या एअरलाइन्स बनवून छान छान रंगवलीही. मग हॉलमध्ये आम्ही विमानतळ बनवले. सगळेजण आपलं लहानपण पुन्हा जगले.